मला ती गाठ असल्यामुळं चालता येत नव्हतं. मला भगेंदरचा आजार झाल्यामुळं मी ढमढेरे सराकडे आलो आणि ढमढेरे सरांनी मला ट्रीटमेंट दिली. त्यांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन ज्यावेळेस पहिले आलो होतो त्यावेळेस मला ती गाठ असल्यामुळं चालता येत नव्हतं, परंतु ऑपरेशन झाल्यानंतर आता मला सध्या चालता येतं आणि माझी तब्येत आता ठीक आहे.
मी बुलढाण्याला गेलो. बुलढाण्याला गेल्यानंतर मला डॉक्टर मेहत्रे यांनी सांगितलं की आपल्या महावीर हॉस्पिटलला त्यांच्याकडे गेल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला गुणच येईन. तर त्यामुळे मी मेहत्रे साहेबांनी सांगितल्याबरोबर मी इकडे आलो आणि माझं ऑपरेशन इथलं पद्धतशीर झालं की मला एकही म्हणजे थोडासाही तकलीफ झाली नाही, त्रास झाला नाही. आणि इथला स्टॉप बघून असं वाटलं की मला मी घरातच आहे, घरीच आहे. जवळपास म्हणजे बुलढाण्याचे पेशंटसुद्धा या सरांकडेच येऊ लागले.
कोणाला बी माझ्यासारखा आजार जर झाला तर मी या हॉस्पिटलला जाण्याची त्यांना सल्ला देईल.